नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती अमरावती, आवक आली 64 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7350 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7075 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आष्टी वर्धा, आवक आलेली 598 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7400 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7250 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आलेली 1111 क्विंटलची, किमान दर भेटले 6850 रुपये, कमाल दर भेटले 7300 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगाव म्हणून जात आहे लोकल, आवक आलेली 54 क्विंटलची, किमान दर भेटले 7700 रुपये, कमाल दर भेटले 8009 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7854 रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड जात आहे लोकल, आवक आलेली 477 क्विंटलची, किमान दर भेटले 7100 रुपये, कमाल दर भेटले 7380 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मानवत जात आहे लोकल, आवक आलेली 3000 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7775 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7700 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा जात आहे लोकल, आवक आलेली 1600 क्विंटलची, किमान दर भेटले 6850 रुपये, कमाल दर भेटले 7775 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा जात आहे लोकल, आवक आलेली 945 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7611 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा खामडा जात आहे लोकल, आवक आलेली 327 क्विंटलची, किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 7600 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7000 रुपये. पुढची बाजार समिती काटोल जात आहे लोकल, आवक आलेली 221 क्विंटलची, किमान दर भेटले 6600 रुपये, कमाल दर भेटले 7350 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणा जात आहे लोकल, आवक आलेली 39 क्विंटलची, किमान दर भेटले 6495 रुपये, कमाल दर भेटले 7300 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे परभणी जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 1275 क्विंटलची, किमान दर भेटले 7730 रुपये, कमाल दर भेटले 7850 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7750 रुपये. पुढची बाजार समिती आहे सिंधी सेलू जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 2000 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 7640 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7520 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.